बागलाण तालुक्यातील नामपूर परिसरात गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक स्वरूपात नुकसान भरपाई मिळावी तसेच सरसकट पीक विमा मिळावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्त्या नयना किरण पाटील यांनी तहसीलदार कैलास चावडे व कृषी अधिकारी नरेंद्र महाले यांना निवेदन देण्यात आले. बागलाण तालुक्यासह नामपूर परिसरात अवकाळी पावसामुळे शेतात उभे असलेले मका व कांदा रोपाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकरी हा आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांची दीपावली देखील पावसातच गेली आहे. शेतकरी बांधवांचे न भरून येणारे मोठे नुकसान झालेले आहे. नुकसानीचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळावी असे निवेदनात म्हटले आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.